लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्तानं राहुरीत राष्ट्रसेविका समिती आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं जिल्हास्तरीय महिला मेळावा तसेच हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. जिल्ह्यातील महिला मोठ्या संख्येनं या मेळाव्याला हजर होत्या. ध्वजारोहणानं या मेळाव्याचा शुभारंभ झाला, तर अहिल्यादेवींच्या प्रतिमेची सजवलेल्या पालखीतून कार्यक्रम स्थळापर्यंत शोभायात्रा काढली गेली. राष्ट्रसेविका समितीच्या नाशिक विभागाच्या कार्यवाहिका शुभांगी कुलकर्णी यांनी सध्या सर्वत्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्तानं वर्षभर समितीच्या वतीनं होत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
राष्ट्रसेविका समिती राहुरी शाखा, उत्तर नगर शाखा आणि अहिल्यादेवी प्रतिष्ठान यांच्या वतीनं हा महिला मेळावा जो जाहीर सादर केला आहे, याचं नियोजन केलंय, ते खूप छान आहे. एक संक्रमण, संक्रांतीच्या निमित्तानं हे नवीन संक्रमण घडलेलं आहे. महिलांना एकत्रीकरण करण्यासाठी हे साधन अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि अहिल्यादेवींची त्रिशताब्दी वर्ष हे असल्या कारणानं जन्माचं त्यांचा कार्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी हा उद्देश खूप छान नियोजन करून साधलेला आहे.
यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. समितीच्या उत्तरनगर जिल्हा कार्यवाहिका नीता राशीनकर तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानच्या पदाधिकारी प्रमुख पाहुण्या आशा धरम आणि मेघना खेडकर होत्या. राष्ट्रसेविका समितीच्या शाखेच्या सेवकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनावर नाटिका आणि उद्बोधनपर गीतं सादर केली. सूत्रसंचालन जयमाला कुलकर्णी यांनी केलं, तर सर्वांचे आभार आणि कार्यक्रमाचा समारोप उत्तरनगर जिल्हा संपर्क प्रमुख सारिका ढोकणे यांनी केला.
विकास समिती राहुरी व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त उद्यमाने पूर्ण उत्तर नगरमधल्या महिलांसाठी महिला संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे एक सांस्कृतिक संमेलन होतं. संक्रांतीचे दिवस चालू आहे आणि विचारांचा वाण लुटण्यासाठी की ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी आहे की ज्यांनी त्यांच्या जीवनचरित्रातून ईश्वर सेवा ही जनभक्ती हे आपल्या आचरणातून संपूर्ण समाजाला पटवून दिल्या की जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. काळ ओघातच उभ्या राहिल्या भिंती जातीपातीच्या, भेद भेदुनी जा भेद भेदुनी भिंती तोडुनी समरसता ही आणूया. ही जी ओळी आहेत या ओळी त्यांनी कुठल्या विचारांनी नव्हे, कुठल्या लेखांनी नव्हे, कुठल्या व्याख्यानांनी नव्हे, तर स्वतःच्या जीवनातल्या आचरणांनी प्रत्येक जनतेला दाखवून दिल्या आहेत की समरसता काय आहे, मातृभूमी काय आहे आणि जनसेवा काय आहे. त्यांच्या याच विचारांची उजळण करण्यासाठी आणि आज संपूर्ण मातृशक्तीला अहिल्यादेवींच्या कार्याची आठवण करून देण्यासाठी व त्यांच्यातला एक तरी गुण आपण आत्मसात करूया, या संक्रांतीचं वाण आपण त्यांच्या विचारांच्या स्वरूपात घेऊया आणि ते आचरणात आणूया, याच उद्देशाने आजचं हे महिला संमेलन राहुरीमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. आणि या संमेलनामध्ये मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून विचारातून त्यांनी अहिल्याबाईंना जाणून घेतलं आहे. नक्कीच आशा वाटते की येथे येणारी प्रत्येक महिला अहिल्यादेवींचा एक तरी गुण आपल्या सोबत नक्कीच घेऊन जाईल.
राहुरी येथील अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते तसेच राष्ट्रसेविका समितीच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी या जिल्हास्तरीय मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.